गीताचे बोल आहे माझ्या मामाचं घर आहे मामाच घर आहे माडीच माडीच मामी साडीच साडीचे एकदा मामीच साडीचे एकदा मामाच्या माडीचं दोनदा म्हणायचे जोरात म्हणायचं साहेब

शेतात धान्य खूप मामीला सारखी लागते माझ्या मामाच्या शेतात धान्य खूप मामीला सारखी लागते भो मामीला काम नाही काडीच काढीच माझ्या मामाच घर हाय माडीच मा मामा मामाच घर हाय माडीच माडीच मामीला वेडवाय साडीच मामा, साड। शे। मामा शेतात करतो काम मामा शेतात करतो काम

मामाचं घर हाय माडीच माडीच मामीला लाडबाई साडीच मामाचं घर हाय माडीच माडीच मामीला लाडबाई साडीच

माझ्या मामाचं घर हाय माडीच मामाचं घर हाय माडीच माडीच वेडबाई साडीच मामाचं घर हाय माडीच माडीच मामीला वेडबाई साडीच மாதிர மாமீல விடுவா சா ச